ज्या बहिणींचं आधार कार्ड हे बँकेशी लिंक आहे त्यांना आज पैसे आले. किती? पंधराशे रुपये. पंधराशे रुपये हे जुलैचे सुरू झाले आणि पात्र असणे गरजेचे आहे. अपात्र बहिणींचा लाभ आता पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. काही बहिणी सापडल्या ज्या सरकारी कर्मचारी होत्या. आता सरकारी कर्मचारी बहिणी असून देखील लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये घेत होते आणि ही योजना गोरगरीब महिलांसाठी सुरू करण्यात आलेली योजना आहे. दारिद्र्य रेषेखालील महिलांना लाभ मिळतो लाडकी बहीण योजनेचा, परंतु काही बहिणी सरकारी कर्मचारी असून चार चाकी वाहन असेल तरी पण योजनेचा लाभ घेत होत्या. अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न आहे तरी पण लाभ घेत होत्या. तर अशा बहिणींची छाननी केल्यानंतर अशा बहिणींना अपात्र करण्यात आला आणि त्यांचा हप्ता बंद करण्यात आला. आणि आता लाडक्या बहिणींना जुलैचा हप्ता देखील मिळणार आहे. काही दिवसात, याच महिन्याचा पुढील काही दिवसात तुमच्या हातात, तुमच्या अकाउंटमध्ये पंधराशे रुपये येणार आहेत बहिणींनो अजून.